मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल दोन शेळ्या, चार पाटी, शिरोई तीन शेळ्या आणि पिल्ल आणि एक कोटा जातीची पाट आहे. पहा, सुरुवातीला हे पहा, प्युअर बिटल दोन शेळ्या आणि चार पाटी. बाकी पुढे पाहूया. प्युअर बिटल मध्ये आहेत, पाहू शकता आपण कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. दोन शेळ्या आणि चार पाटी. उंची आहे 34, 35, 36 इंच. दोन दात, चार दात, सहा आणि आठ दात. या दोन शेळ्या आणि चार पाटी प्युअर बिटलमध्ये. आणि यानंतर ही पहा, तीन शिरोईमधली ही एक शेळी पहा. ही आहे फ्रेश आठ दातावर, उंची 36 इंच, सोबत एक महिन्याचे पाट बोकड आहेत. पाहू शकता पिल्ल पण आपण, एक महिन्याचे पाट बोकड, शेळी फ्रेश आठ दात, उंची 36 इंच. आणि या दोन शिरोई शेळ्या पहा, या पण फ्रेश आठ दातावर आहेत, उंची 37, 38 इंच. यामधली तपकिरी कलरची शेळी 3 महिने गाभण आहे. या दोन शिरोई शेळ्या, या आधीची एक, तीन शिरोई शेळ्या. आणि यानंतर ही पहा कोटा जातीची पाट. ही 7 महिन्याची पाट आहे, उंची 34 इंच. हिची ऑफर आहे मित्रांनो, किंमत फक्त 9100 रुपये. 7 महिन्याची पाट आहे. आणि हे दोन पिल्ल पहा, एक महिन्याचे पाट बोकड आहेत. हे शिरोई शेळीचे पिल्ल आहेत. हे पिल्ल पण विक्रीसाठी आहेत. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.